ते सन दोन हजार सहा साली एक बाळाभोई नावाच्या एक व्यक्तीची हत्या झालेली तर त्याच्यानंतर दहा मे दोन हजार सात रोजी त्याच्यातला जो बाळाभोईच्या मर्डरमधला जो आरोपी होता त्याचा ग्रामपंचायत ऑफिसमध्ये मिटिंग चालू असताना त्याचा जा मर्डर झाला त्यावेळेला ग्रामपंचायत कार्यामध्ये ते ग्रामसेवक आणि ते कर्मचारी गावातले इथले सभासद लोक होते तर त्यांच्यानुसार असं का फिर्यादी सव्वा तीनच्या सुमारास कोणतरी अनोळखी लोकं आले आणि त्यांनी विजय वंडार पाटील याची हत्या केली आणि निघून गेली असा एक फिर्याद दिलेली त्या मोतीराम संपत भोईंनी दहा चार दोन हजार सातला त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोटल ह्या केसमध्ये तेवीस जणांचा एव्हिडन्स रेकॉर्ड केला आहे त्याच्यामध्ये त्या ग्रामपंचायत कार्यकर्ते असलेले सभासद लोकं त्याच्यातले कर्मचारी त्याच्यानंतर ते मैताचे तीन जण भाऊ त्याच्यानंतर ते पंच लोक असे एकूण तेवीस जणांना याच्यात एक्झामिन केलं पण याच्यातल्या याच्यातले जे तपास अधिकारी होते ते मैयत झाल्यामुळे त्याच्या ते त्यांच्या ॲबसनमध्ये त्यांच्याकडून जे रायटर लोक होते त्यांना एक्झामिन केले आता याच्यामध्ये असं झालं का तीन जणांना कन्व्हिक्शन दिले विजय बाकाडे सुनील भोईर आणि साजिद शेख आणि याच्यातले दहा जणं महेश पाटील आणि इतर लोकांना सोडून दिले त्याच्यामधले महेश पाटील यांना ह्या खुनामध्ये असं गोवलेलं का महेश पाटीलनी त्या ठिकाणी होताना महेश पाटील नाही हे फिर्यादी जे आहेत याच्यातले पीडब्ल्यू नंबर सेवन एट नाईन म्हणजे कुणाल पाटील प्रदीप गायकवाड आणि तो सूरज सूरज सुधीर पार। पाटील ह्या लोकांना महेश पाटील लोकांनी थ्रेट केलं असा महेश पाटील यांना रोल लिहिलेला आणि त्यावेळेला महेश पाटील ते कोर्टामध्ये त्या स्पॉटवर हजर होता पण आमच्याकडे असा पुरावा होता का त्यावेळेला मर्डरच्या दिवशी दहा वाजून दहा चार दोन हजार सातला त्या दिवशी महेश पाटील हा गोलेवली गावात नसून तो कल्याण कोर्टामध्ये एक वॉरंट कॅन्सल करायला आलेला आणि वॉरंट कॅन्सलेशनचा असा अशी पद्धत असते की स सकाळी एक वॉरंट कॅन्सलेशनचा अर्ज द्यायला लागतो ते मॅटर ब बोर्डावर घ्यायला लागतं आणि मेहरबान कोर्टात जोपर्यंत वॉरंट कॅन्सल होत नाही तोपर्यंत ते को कोर्टामध्ये त्या आरोपीला हजर राहायला लागतं मग त्या दिवशी महेश पाटील कोर्टामध्ये हजर होता असा जो कागदपुत्र पुरावा हो जो आम्ही कोर्टामध्ये दाखल केला त्याच्यामुळे ती ॲलिबी प्रूव्ह झाली आता मेहरबान कोर्टाने त्याच्यामध्ये ऑब्झर्वेशनमध्ये काय घेतलं आहे का सोडले हे गुरुवारी कळत पण आज मी त्याला ह्या तीन आरोपींना कशासाठी शिक्षा दिली कोणत्या कलमासाठी दिली हे आज आम्ही तिला आपल्याला सांगता येईल पण याच्यातल्या ये तेरा जणांच्या आरोपीला अरेस्ट केलेली त्याच्यातले दहा जणांना मुक्तता केली तीन आरोपींना दोषी ठरवले आणि कोणत्या कलमाखाली दो दोषी ठरवले हे सात तारखेला माहीत पडले